Bollywood चा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान याने नुकतीच वयाची साठी गाठली. 14 मार्च 2025 रोजी त्याच्या वाढदिवसानिमित्त सगळीकडे जल्लोष होता. पण या खास दिवसाची आठवण आमिरला का राहिली नाही? कारण आहे त्याची एक धक्कादायक कबुली. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत आमिरने त्याच्या दारूच्या व्यसनाची आणि त्यातून बाहेर पडण्याची कहाणी उलगडली. चला जाणून घेऊया या सुपरस्टारच्या आयुष्यातील हा टर्निंग पॉइंट आणि त्याची नवी सुरुवात. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. आमिर खान नावातच एक जादू आहे. लगान मधला भुवन असो, थ्री इडियट्स मधला रँचो किंवा दंगल मधला महावीर सिंग फोगट, प्रत्येक भूमिकेत त्याने आपल्या अभिनयाने सगळ्यांना थक्क केलं. पण हा सुपरस्टार जेव्हा स्वतःच्या आयुष्याबद्दल बोलतो तेव्हा त्याच्या गोष्टीतही तितकाच रस असतो. यंदा 14 मार्च 2025 रोजी आमिरने वयाची साठी गाठली. 60 वर्षाचा हा टप्पा प्रत्येकासाठी खास असतो आणि आमिरसाठी तर हा क्षण आणखी खास असायला हवा होता. पण काय घडलं? एका भव्य पार्टीने सगळं कसं धूसर झालं. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत आमिरने त्याच्या 60व्या वाढदिवसाची गोष्ट सांगितली. माझ्या मित्रांनी आणि कुटुंबियांनी माझ्यासाठी एक खास पार्टीचं आयोजन केलं होतं. सगळं काही परफेक्ट होतं, पण त्या रात्री मी काहीतरी असं केलं ज्यामुळे माझ्या आयुष्यातील हा खास दिवस मला आठवतच नाही. आमिर सांगतो, मी दारू पिणं सोडलं होतं. खरं तर मी कधीच जास्त दारू पित नव्हतो, पण त्या रात्री सगळ्यांनी मला आग्रह केला. मला वाटलं ठीक आहे, वाढदिवस आहे, थोडी मजा करूया, पण मी स्वतःला थांबवू शकलो नाही. संध्याकाळी 7 वाजता सुरू झालेली पार्टी रात्री 9 वाजेपर्यंत इतकी तुफान झाली की मला जास्त झाल्याचं कळलं होतं. आमिर पुढे सांगतो, दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा मला काहीच आठवत नव्हतं. माझ्या मित्रांनी सांगितलं की सगळ्यांनी माझ्याबद्दल खूप चांगल्या गोष्टी बोलल्या, खूप मजा केली, फोटो काढले, व्हिडिओ बनवले, पण मला यातलं काहीच आठवत नाही. माझ्या 60व्या वाढदिवसाच्या आठवणी माझ्याकडे नाहीत. ही खरंच खूप विचित्र गोष्ट आहे. आमिरच्या या कबुली जबाबाने सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. हा तोच आमिर आहे जो प्रत्येक गोष्ट परफेक्ट करतो, पण त्याच्या आयुष्यातील हा खास क्षण त्याच्यासाठी धुसर राहिला. आमिरने यावेळी फक्त वाढदिवसाची गोष्टच सांगितली नाही, तर त्याच्या आयुष्यातील एका कठीण काळाबद्दलही मोकळेपणाने बोलला. एका वृत्तानुसार मागच्या वर्षी नाना पाटेकर यांच्याशी बोलताना आमिरने त्याच्या दारूच्या व्यसनाबद्दल सांगितलं होतं. मी आता दारू पूर्णपणे सोडली आहे, पण एक काळ असा होता जेव्हा मी खूप दारू प्यायचो. रात्र रात्र दारूच्या नशेत असायचो. माझं स्वतःवर काहीच नियंत्रण नव्हतं. कधीही दारू न पिणारा मी त्या काळात इतका दारू प्यायला लागलो की मी स्वतःला संपवण्याचा विचार करायचो. जवळपास 1 ते 1.5 वर्ष मी खूप निराशेत होतो. मी जणू देवदास बनलो होतो. आमिरचं हे बोलणं ऐकून त्याच्या चाहत्यांना धक्का बसला, कारण हा तोच आमिर आहे जो नेहमी हसतमुख आणि यशस्वी दिसतो. पण त्याच्या आयुष्यातही असे क्षण आले जेव्हा तो स्वतःशी झगडत होता. त्याने सांगितलं की त्याने हा कठीण काळ मागे टाकला आणि आता तो दारूला हातही लावत नाही. आता मी पूर्णपणे दारू सोडली आहे. मला माझं आयुष्य पुन्हा एकदा सावरायचं होतं आणि मी तेच केलं, असं तो म्हणाला.
सध्या आमिर खान त्याच्या आगामी चित्रपट सितारे जमीन परच्या प्रमोशन मध्ये व्यग्र आहे. हा चित्रपट त्याच्या चाहत्यांसाठी खूप खास आहे, कारण यातही आमिर काहीतरी नवीन आणि हटके घेऊन येणार आहे. त्याच्या या मुलाखतीने त्याच्या चाहत्यांना त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल एक नवीन दृष्टिकोन दिला. आमिरचा हा मोकळेपणा आणि त्याच्या चुका स्वीकारण्याची हिंमत यामुळे त्याच्याबद्दलचा आदर आणखी वाढतो. आमिर खानचा 60वा वाढदिवस त्याच्यासाठी आठवणीत राहिला नाही, पण त्याच्या या गोष्टीने त्याच्या चाहत्यांना नक्कीच विचार करायला भाग पाडलं. आयुष्यात काही क्षण असे येतात जे आपल्याला काहीतरी शिकवून जातात. आमिरनेही त्याच्या चुकीतून शिकून स्वतःला बदललं. आता तो पुन्हा एकदा त्याच्या चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मन जिंकण्यासाठी सज्ज आहे. तुम्हाला काय वाटतं, आमिरच्या या गोष्टीने तुम्हाला काय शिकवलं आणि सितारे जमीन पर साठी तुम्ही किती उत्सुक आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.